दुसरीकडे sudhakar badgujar यांच्यावरील आरोपानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनीही भाजप नेत्यांबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. नितेश राणेंनी केवळ एक फोटो दाखवला, मात्र नितेश राणे यांनी झळकवलेल्या फोटोत भाजपचे girish mahajan, विक्रांत चांदवडकर, देवयानी फरांदे आणि बाळासाहेब सानप हे देखील उपस्थित होते असा दावा सुषमा अंधारे यांनी केलाय.
नितेश राणेंनी जे फोटो झळकवले ना, आमचा पदाधिकारी जर दोषी असेल तर निश्चित त्याच्यावरही कारवाई व्हावी, पण यामध्ये जे तीन महत्त्वाची नावं आहेत त्यात आहेत नाशिकचे पालकमंत्री girish mahajan, दुसरे आहेत विक्रांत चांदवडकर, तिसरे आहेत बाळासाहेब सानप, जे एकाच फ्रेममध्ये दिसतात. याच पार्टीत पुढे देवयानी फरांदे सुद्धा दिसतात. नुसता फोटो दाखवता मी अख्खा पिक्चर दाखवते म्हटलं ना, अख्खा व्हिडिओ दाखवते. मला वाटतं देवेंद्र भाऊ या सगळ्या गोष्टींची माहिती जरा आपण घ्याल.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.